इकडे बघा, हे झाड पडलं की मोडूनच जाणार आहे हे, आहे का नाही? नमस्कार मित्रांनो, आपण या झाडाच्या मध्ये, हे बाबळीचं झाड आहे, या झाडाच्या मध्ये वाढलेलं हे पिंपरीचं झाड आहे. पिंपरी, कुठं कुठं पिंपरी म्हणतात, कुठं पिंपर नाही म्हणतात, वेगवेगळे नाव आहे, तो पिपरी म्हणतात. तर हे झाड आहे, हे आपण काढून व्यवस्थित त्याला करून दुसऱ्या ठिकाणी लावणार आहोत. तर पाहूया, या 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 पद्धतीने आपण त्याला इथं खोदून घेतलेलं आहे, व्यवस्थित करून खोडामध्ये उगवलेले आहे. आणि कारण भविष्यामध्ये ह्या खोडाला कुठं महामार्गावर कोणी धक्का मारला तरी हे बाबळीचं झाड मोडून जाईल किंवा काम करताना हे नष्टच होणार आहे. म्हणून आपण ह्याला असं व्यवस्थित काढून ह्याला कापून अगदी आपण ह्याचं रिप्लांट करणार आहोत. आणि पहा, मला ज्या अपेक्षा होती सुंदर ह्या मुळ्यासुद्धा आलेल्या आहेत आणि हे मस्त आलेलं आहे. असं झाड पिंपरीचं आपल्याला अपेक्षित झाड या ठिकाणी मिळालेलं आहे. हे निश्चित भविष्यामध्ये मोठं होईल आणि मोठं वाढल्यावर मी तुम्हाला ते नक्की दाखवीन. रामकृष्ण हरी.